हाय, हॅलो, नमस्कार. मी अभिनेत्री शिवानी नाईक, म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी अप्पी. आणि एका खास कारणासाठी आज मेहंदी काढण्याचा योग जुळून आला, ते म्हणजे माझा साखरपुडा आहे. हो, मी साखरपुडा करतेय. आणि लहानपणापासूनच आपलं स्वप्न असतं ना की माझं ल माझ्या लग्नात किंवा माझ्या साखरपुड्यात मी या रंगाची साडी नेसेन, मग मी एवढी मोठी मेहंदी काढेन आणि मी ह्याव करेन, मी त्याव करेन. आपण खूप खूप स्वप्न रंगवत असतो. सो येस, तो आज वेळ ती वेळ आली आज आणि फायनली मी एंगेजमेंट करते आणि त्याच्या खास प्रसंगी मी मेहंदी काढली आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच ती दिसते, एवढी सुंदर आणि सुबक मेहंदी मी काढली आहे. दिव्यानीनी इतकी सुंदर ती मेहंदी काढून दिली आहे मला. मला फक्त बसायचं होतं, पण ती अगदी निगुतीने ते सगळं काम करत होती आणि थोडे पेशन्स लेवल माझे पण मी चेक केले की मी किती वेळ बसू शकते, पण खूप वेळ न लावता अगदी मला वाटतं की आपण फार कमी वेळात ही मेहंदी I think आपण कंप्लीट केली आहे. सो इतकी सुंदर, सुबक, पाहिजे तशी ट्रेंडी, काय म्हणता येईल, थोडासा वेस्टर्न लुक पण आहे, ट्रेडिशन पण जपलंय. त्यानंतर सगळे इनिशियल्स वगैरे तिने छान टाकून दिलेत अगदी. आणि तिचं काही म्हणणं होतं, तुम्ही सजेस्ट करा, मी काही सजेस्ट करते, असं करत करत आम्ही एक छान गप्पांचं सेशन करत करत ही मेहंदी कंप्लीट केली आहे. So thank you so much Divyani. आणि छत्रपती संभाजीनगरची मी आहे, सो मला इथल्या काही कलाकारांना खरंच भेटण्याची इच्छा होती. मे मेहंदी आर्टिस्ट असतील, मेकअप आर्टिस्ट असतील किंवा अजून बरेच वेगवेगळे मंडळी असतील. सो त्यातलीच एक दिव्यानी आता मला ती एक माझी खास मैत्रीण झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण आपल्या आपल्या शहरातल्या कोणाला तरी आपण भेटणं आणि त्यांच्या एवढ्या कलाकृतीचं आपण कौतुक करणं यापेक्षा सुख काय असतं. सो छत्रपती संभाजीनगरकर, तुम्हाला कुठेही कुठल्याही फंक्शनला जायचं असेल, घरात कार्य असेल तर दिव्यानीला हक्काने बोलवा आणि ती हक्काने येणार, हा माझा शब्द आहे. आणि संभाजीनगर मेहंदी आर्टिस्ट असं तिचं पेज आहे इंस्टाग्रामला, त्याला जाऊन फॉलो करा. तिचे वेगवेगळे मेहंदीचे खूप सारे फोटो, मी कन्फ्यूज झाले की कुठली डिझाईन आपण काढूया, सो त्याला जाऊन फॉलो करा आणि बस तिला भरभरून रिस्पॉन्स द्या आणि तिच्याकडनं छान छान मेहंदी काढून घ्या. खूप सुंदर काढली आहे दिव्यानी. So thank you so much. हे बघ.